shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकवीस जुलैला म्हणजेच परवा रविवारी या दिवशी आलेली आहेत वर्षातील सर्वात मोठी गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा असं म्हटलं जातं. गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरूंना देवसमान मानले जाते आणि गुरुपौर्णिमा हा सण देवाच्या रूपात गुरूंची पूजा आणि सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर हा वाचू शकत नाही. त्यामुळे गुरूंचा आशीर्वाद आपल्यावरती असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपले गुरु हे कोण असतात तर आपले आई-वडील, शिक्षक आणि ज्यांच्याकडून आपल्याला ज्ञानाची प्राप्ती झाली ते आपले गुरु. म्हणून या दिवशी आपल्या गुरूंची सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे. या दिवशी गुरूंची सेवा केल्याने आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो. यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख, संकट हे नष्ट होऊन आर्थिक समस्या ह्या दूर होतात. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी गुरूंची सेवा, उपासना ही करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय केल्याने त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी अंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकल्याने जीवनातील सर्व शत्रूंचा नाश होईल. तुमच्या कुंडलीमधला गुरुग्रह हा मजबूत होऊन जीवनातील सर्व अडचणी, दुःख, संकट, दरिद्री ही नष्ट होऊन मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंच्या सेवेसोबतच यज्ञ, तीर्थयात्रा, स्नान, दान या गोष्टींना खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक जण तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करत असतात आणि तिथे स्नान केल्याने आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुदोष असेल तर तो नष्ट होतो. सर्व वाईट कर्म आणि पापांचा नाश होतो. जर आपल्याला शत्रू त्रास असेल, शत्रू बाधा असेल, शत्रूंचा वारंवार आपल्याला त्रास होत असेल, आपल्या जीवनात शत्रूंमुळे अडचणी येत असेल तर त्या देखील नष्ट होतात. त्याचबरोबर खूप वेळा असं होतं की आपले नशीब, आपले भाग्य आपली साथ देत नाही. आपण खूप वेळा मेहनत करतो परंतु आपल्याकडे म्हणावे एवढे धन, पैसा, संपत्तीही येत नाही.
आणि आला तरी तो कोणत्या आणि कोणत्या मार्गाने निघून जातो, खर्च होतो. या सर्वांवर ज्योतिषशास्त्रात सांगितलेला हा उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. हा उपाय केल्याने कुंडलीतले सर्व दोष हे दूर होतात. आपल्या घरात माता लक्ष्मी यावी, तिचे स्थायी निरंतर राहावे असे प्रत्येकाला वाटते. लक्ष्मी म्हणजेच धन आणि आपल्यासाठी धन हे उपयुक्त आहे. आपल्या भौतिक गरजा या पैशानेच पूर्ण होतात. जेव्हा आपण ही वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकतो तेव्हा संपूर्ण शरीर हे आपलं शुद्धीकरण होत असतं. आपल्याला लागलेली कुणाची वाईट नजर जी आहे तर ती निघून जाते. आपल्या जीवनामध्ये आनंद, पैसा, सुख, समाधान यासारख्या गोष्टी येत असतात आणि आपलं भाग्य हे उजळत असतं. म्हणून हा अतिशय सोपा आणि प्रभावी उपाय आपल्याला उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तर आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहेत ते म्हणजे थोडेसे काळे तीळ. अगदी चिमूटभर काळे तीळ हे तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहेत. काळे तीळ हे अंघोळीच्या पाण्यात टाकल्याने शत्रूंचा त्रास हा नष्ट होतो. पितृदोष असेल तर तो देखील दूर होतो, पितृ प्रसन्न होतात. त्यामुळे थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. सोबतच तुम्हाला थोडंसं कच्चं दूध जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. कच्चं दूध घालून जर तुम्ही अंघोळ केली, स्नान केले तर आपल्याला मानसिक शांती जी आहे तर ती मिळत असते. घरात आपल्याकडे पैसा हा कायम टिकून राहतो. याशिवायच आपल्यावरती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा देखील होते. त्याचबरोबर तुम्हाला यासोबतच थोडंसं गंगाजलसुद्धा टाकायचं आहे. पहा, या दिवशी अनेक जण तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करत असतात, पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात, परंतु आपल्याला गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं. अशावेळी तुम्ही थोडंसं गंगाजल जे आहे तर ते तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकू शकता. गंगाजल म्हणजे काय तर कुठल्याही एखाद्या पवित्र नदीचं पाणी, तर हे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर बघा, कुठल्याही जिथं पूजेचं साहित्य मिळतं तिथे एक छोटी गंगाजलची बॉटल मिळते, तर ते तुम्ही आणून अगदी दोन ते तीन थेंब या पाण्यामध्ये टाकायचे आहे. हे गंगाजल आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य मिळत असतं, जीवनात प्रगती होऊ लागते आणि कुबेर देवतांची कृपादृष्टी ही आपल्याला लाभत असते. त्याचबरोबर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद देखील टाकायची आहे. बघा, gurupornima आहे आणि हळदीचा संबंध थेट गुरुग्रहाशी आहे. जर आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा कमकुवत असेल तर आपल्याला प्रत्येक ठिकाणी अडचणी येतात, प्रत्येक क्षेत्रात आपल्याला अडचणी येत असतात, आपलं कोणतंच महत्त्वाचं काम पूर्ण होत नाही, नेहमी आपल्याला अपयशाचा सामना करावा लागतो. म्हणून थोडीशी हळद जर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान केलं तर कुंडलीतला गुरुग्रह हा प्रबळ होतो, मजबूत होतो. हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला धनवृद्धी होते आणि म्हणून थोडीशी हळद तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये हळद ही असतेच, म्हणून थोडीशी हळद तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकून हे स्नान करायचं आहे.
बरेच जण हे स्नान करत असताना चुकीच्या पद्धतीने करतात आणि यामुळे तुम्ही कितीही वस्तू टाकून स्नान केलं, कितीही शरीर शुद्धीकरण केलं तरीही तुम्हाला त्याचा फायदा होत नाही. तर बघा, नेहमी अंघोळ करताना तुम्हाला सर्वप्रथम उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं असतं, नंतर डाव्या खांद्यावरती पाणी घेऊन तुम्हाला डोक्यावरून हे स्नान करायचं असतं. म्हणून तुम्हाला अशाच पद्धतीने हे स्नान जे आहे तर ते करायचं आहे. आता हे स्नान करत असताना तुम्हाला एक प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. तर तुम्ही हे स्नान करत असताना श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त हा मंत्र म्हणत तुम्हाला हे स्नान करायचं आहे. हे स्नान करत असताना तुमच्या मनात कुठलेही वाईट विचार आणायचे नाहीत. तुमच्या मनामध्ये एक सकारात्मक विचार असायला हवे आणि यानंतर हा उपाय तुम्ही करून पहा. हा उपाय केल्यानंतर शंभर टक्के याचा रिझल्ट जो आहे तर तो तुम्हाला दिसून येईल. स्नान केल्यानंतर आपल्या गुरूंचा आशीर्वाद हा नक्की घ्या. आपली स्वामी महाराजांची सेवा उपासना ही नक्की करा. आई वडिलांचं दर्शन करा. आई वडिलांना एक पिवळ्या रंगाचं फूल द्या. यामुळे सुद्धा कुंडलीमधला गुरुग्रह जो आहे तर तो मजबूत होतो. स्वामींना सुद्धा तुम्ही चाफ्याची फुलं अर्पण करा. आणि त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला व्रत करणं शक्य झालं तर आवर्जून व्रत करा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी अनेक स्त्रिया आणि पुरुष जे असतात तर ते व्रत करत असतात. स्त्रियांनी हे व्रत केलं तर या व्रताचा फायदा तिच्या मुलाबाळांना होत असतो. मुलांची प्रगती होत असते, मुलांचे दोष हे दूर होत असतात, मुलांना काही आजारपण असेल तर ते निघून जातं. आणि म्हणून या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या आणि पतीच्या प्रगतीसाठी हे व्रत करत असतात. पुरुषांनी हे व्रत केलं तर याचा फायदा संपूर्ण कुटुंबाला होत असतो आणि स्वतःला देखील होत असतो. म्हणून या दिवशी शक्य झालं तर आवर्जून व्रत करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.